बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, N C N news T V मध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ताज्या बातम्यांपासून सुरुवात करूया. सर्वप्रथम एका महत्त्वाच्या कार्यक्रमाची माहिती. Degloor Biloli मतदारसंघाचे लाडके नेते, लोकनेते स्वर्गीय आमदार रावसाहेब अंतापूरकर यांच्या जयंतीनिमित्त काल मंगळवारी दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंतापूर येथे विनम्र अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सकाळी नऊ ते बारा या वेळेत रावसाहेब अंतापूरकर समाधीस्थळ, अंतापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथे पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन रावसाहेब अंतापूरकर साहेब प्रतिष्ठान, देगलूर यांनी केले होते. स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर यांनी Degloor Biloli मतदारसंघात आपल्या कार्यकाळात अनेक विकासकामांना चालना दिली. त्यांनी शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या कार्याची आठवण म्हणून या अभिवादन कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात त्यांच्या सामाजिक आणि राजकीय योगदानाला उजाळा देण्यात आला आणि त्यांच्या स्वप्नांना साकार करण्याचा संकल्प उपस्थितांनी व्यक्त केला. स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये Degloor Biloli मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यांच्या साध्या आणि प्रामाणिक स्वभावामुळे ते जनसामान्यांचे नेते म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या निधनाने निर्माण झालेली पोकळी आजही या भागात जाणवते. या कार्यक्रमाद्वारे त्यांच्या स्मृतींना सर्वांनी अभिवादन केले. स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर यांच्या कार्याचा वारसा आणि त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी असे कार्यक्रम निश्चितच प्रेरणादायी ठरतात. N C N news T V कडून त्यांना विनम्र श्रद्धांजली. आजच्या बातम्यांसाठी इतकेच. अधिक अपडेट्ससाठी N C N news T व्हीला subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या बातम्यांमध्ये. नमस्कार.
मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता विकास पुरुष स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकर यांची जयंतीनिमित्त आज त्यांच्या या ठिकाणी पाहू शकता Degloor Biloli मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर, रावसाहेब अंतापूरकर यांचे चिरंजीव आज मोठ्या उत्साहामध्ये त्यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहेत. साहेब, जयंतीनिमित्त काय सांगाल?
आज अंतापूर येथे माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या समाधीस्थळी आज जयंतीच्या प्रसंगी या ठिकाणी अनेक त्यांच्यावरती प्रेम करणारे सर्व या परिसरातील मान्यवर, त्यांचे सहकारी व त्यांचे त्यांच्याबरोबर अनेक वर्ष ज्यांनी त्यांनी काम केलं आहे आणि या मतदारसंघाची सेवा करताना वडील ज्या प्रकारे त्यांनी काम केलं, ज्या प्रकारचं विजन त्यांनी ह्या मतदारसंघाच्या प्रती त्यांनी जे बाळगलं, त्यासाठीच म्हणून आज अनेक लोक त्यांच्या प्रेमामध्ये किंवा अनेक जे त्यांच्या सहवासात राहिलेले ते निश्चितपणे आजही या त्यांच्या प्रेमापोटी आजही त्यांच्या भेटीसाठी आजही येत आहेत आणि अनेक आठवणींना त्यांच्या उजाळा देण्याचं काम या ठिकाणी आज अनेक काही मान्यवरांनी केलेलं आहे आणि ते सगळं ऐकून मन कुठेतरी भारावून गेलेलं आहे. निश्चितपणे वडिलांची आठवण ही मला, परिवाराला, आम्हाला सग सदोदित येत असते, परंतु वडिलांचं कार्य हे जनतेच्या प्रती होतं, ह्या मातीतल्या लोकांसाठी वाहून घेण्याचं होतं. कोरोनाच्या काळात त्यांनी स्वतःला ह्या जनतेच्या सेवेमध्ये वाहून घेतलं. त्यांचं कार्य हे नेहमी अबाधित राहणार आहे, कायम राहणार आहे आणि त्यांच्या विचाराचा कार्याचा कुठेतरी निश्चितपणे नेण्याचा मी माझ्या वतीने माझे सर्व सहकारी मी प्रयत्न करीत आहोत. निश्चितपणे आपण जनतेच्या आशीर्वादाने हे सर्व आम्ही करू एवढं मला या ठिकाणी खात्री आहे.
त्यांचे स्मारक सुद्धा या ठिकाणी भव्य बांधण्यात येईल.
निश्चितपणे प्रयत्न करू. आता ते जसं जसं माझे सहकारी ह्याबद्दल आम्हाला सूचना करतील त्या प्रकारे भविष्यात आपण विचार करू.
आपण या ठिकाणी पाहू शकता त्यांची जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी संपूर्ण पक्षातील व प्रत्येक जातीपातीचे लोक या ठिकाणी येऊन विनम्र अभिवादन करत आहेत.
नमस्कार. हे जयंती आहे, पण हे सगळ्याला आनंद तितकंच आहे, दुःख तितकंच आहे. ह्या वाढदिवसाला साहेब नाहीत म्हणून सगळ्यालाच वाईट दुःख झालं. असं अंतापूरकर साहेबासारखा माणूस मिळणार नाही. माझा मुलगा आहे रितेश रावसाहेब अंतापूरकर, भरून काढलेले हे सर्व सर्व जनतेला, पाटील देशमुख साहेबाला, सगळ्यांना राजकारणामध्ये येऊन वेगळ्या त्यानं राव अंतापूरकर साहेबाचं नाव तेवढंच कमवलेलं आहे. पण ते अंतापूरकर साहेब म्हणजे अंतापूरकर साहेबच होते. ते आम्ही सगळ्याचे येतात. साहेब नाहीत म्हणलं तरी त्याला नाहीत असं वाटत नाही. प्रत्येकानं माझ्यासाठी, माझ्या मुलासाठी, एक रावसाहेबाचा मुलगा, एक पत्नी, मुलं आहेत म्हणून येतात. ह्याच्याबद्दल मी सगळ्याचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
जी जयंती ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तशा पद्धतीची जयंती या ठिकाणी होत आहे का?
होत आहे, होत आहे.
आपल्याला समाधानकारक वाटते का?
नाही, समाधानकारक आहे. आता समाधानकारक म्हणावंच लागते. तेही असणारी जयंती वेगळी आणि हे नसते वेळेस येणारे पण इतके माणसं आहेत, तेवढे ते त्या प्रेमाचे कमी नाही. तेवढं
जेवढं मतदारसंघ होतं, जेवढं जिव्हाळ्यातलं आहे ते लोक आज पण तेवढंच प्रेम करतात.
तेवढंच प्रेम करतात. अंतापूरकर साहेबावर तेवढंच प्रेम करतात आणि मुलावर तेवढंच करतात. आमच्या जीवाभावाचे आहेत. हे मला राजकारण सोडून माझ्या नात्याच्या पलीकडचे आहेत, एवढं मी त्याच्यावर हे करतो.
नमस्कार करते मी. आणि अंत अंतापूरकर साहेब म्हणजे अशी व्यक्ती होती की कधीच कुठल्या पक्षातला व्यक्ती कुठं त्यांना भेटायला आला आणि माझं काम आहे साहेब, पण तो त्या पक्षातला त्यांनी कधी मांडले नाही आणि त्यांच्या हातात होतं तोपर्यंत त्यांनी विकास केलेलाच आहे. पण आम्हाला त्यांनी गेल्यानंतर अशी पोकळी निर्माण झाली होती की बाबा आता काँग्रेसचं काय होईल, तरी पण त्यांनी अडीच वर्षानंतर परत आल्यानंतर त्यांनी केलं. आणि ज्यावेळेला घरी होते तेव्हा सुद्धा त्यांनी काम केलेलेच आहे.
स्वतःच्या जवळच टाकली असती, पण त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांच्यानंतर मुलगा जरी बी जे पीत गेले तरी त्यांनी देगलूर तालुक्याशी एकनिष्ठ आहेत. असंच राहावं, त्यांनी इथला विकास करावा, हीच आमचं हे आहे. आम्ही जरी काँग्रेस पक्षात असलो तरी घनी आमचं नातं वेगळं आहे ते.
तरी घनिष्ठ नातं अजून
आणि आमचंच नाही, प्रत्येक कार्यकर्त्यांचं नातं ज्यांचं ज्यांचं जडलेलं आहे अंतापूरकर साहेबाशी, ते आणखीन त्यांच्याशी एकनिष्ठ आहेत. त्यांचा मुलगा गेला तरी आम्हाला त्याचं काहीच हे नाही वाटत नाही. तो बी जे पीत आहे, आम्ही काँग्रेसमध्ये आहोत, पण आम्हाला ते वाटत नाही. फक्त रिलेशन जपतो आम्ही.
पण आपल्याला या ठिकाणी पक्षानं काही देणं घेणं नाही,
आम्हाला पक्षाशी काहीच देणं घेणं नाही.
त्यांच्या विकास कामाबद्दल आपण आनंदी आहोत.
विका विकास कामाबद्दल आम्ही समाधानी आहोत. असंच करत राहा तुम्ही. आणि त्यांनी उद्या चालून ते परत स्वगृही येणारच आहेत.
काय म्हणलं सर? आज स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकर यांची जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी आलात, काय म्हणणार?
मी ॲडव्होकेट रामराव नाईक, माजी जिल्हा समाज कल्याण सभापती देगलूर. खरं म्हणजे आमचे नेते आदरणीय रावसाहेबजी अंतापूरकर साहेब यांच्यामुळे आम्ही राजकारणामध्ये आलं आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे जे काही आज चालू आहे त्या शिदोरीवरच चालू आहे आणि जो काही काम राहिलेला आहे ती सर्व जबाबदारी माननीय आमदार जितेशजी अंतापूरकर साहेब यांनी पूर्ण करत आहे, याचा अतिशय मला स्वाभिमान आहे. आणि ह्यापुढेही आमदार साहेब नक्कीच या विभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही, ही हे ठामपणे मला विश्वास आहे, म्हणून एवढं सांगतो. आणि परत
जे स्वप्न अं, स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकरांचे होते त्यांचे चिरंजीव त्याला पूर्ण करतील असं आपल्याला वाटतं.
हे पहा, आता जेव्हा ज्या ज्या पक्षामध्ये आम्ही काम केलेलं आहे, चांगलं केलेलं आहे, आमची टीम अतिशय चांगली आहे आणि अंतापूरकर साहेबांनी सुद्धा सपोर्ट करत आहे, त्याच्यामुळे आज जो काही विकास चालू आहे ते केवळ अंतापूरकर साहेबांमुळे होत आहे. काही लोक दाखवतात की मी अमुक करतोय तमुक करतोय, पण तसं काही होणार नाही, कारण या भागाचे प्रमुखच जितेशजी अंतापूरकर असल्यामुळे आमदाराचं काम आहे ते आमदार करत आहे आणि कोणी लाटत असेल तर ते त्या गोष्टीला आम्ही मान्य करत नाही. आणि जे कोणाचे कामं असतील तर ते निश्चितच जितेश भाऊ अंतापूरकर यांनी पूर्ण करतील आणि करणार, यामध्ये दुमत कोणी बाळगण्याचं काही कारण नाही.
आज अ, जयंतीनिमित्त आज काय म्हणणार आपण? जेव्हापासून रावसाहेब अंतापूरकर स्वर्गवासी झाले त्याच्यानंतर आपल्याला काय वाटतं? आपल्या ज्या पद्धतीने रावसाहेब अंतापूरकर प्रेम करत होते त्याच पद्धतीने जितेश भाऊ अंतापूरकर करत होते.
हो, नक्कीच करतात ते पण. आणि माझे सासरे हे स्वर्गीय रावसाहेब अंतापूरकर साहेब ते म्हणजे फार आमच्यावर प्रेम करत होते, माझ्यावर, आमच्या सगळ्या कुटुंबावर. आणि ते जाण्याने आम्हाला फार क्षती झाली. ते माझे वडिलांच्या जागी त्यांना जागा त्यांनी घेतली होती. निश्चितच फारच आम्हाला दुःख झालं. पण आता जितेशराव आहेत, ते चांगल्या प्रकारे सर्व काही व्यवस्थित.
जसं राव आज त्यांची जयंती
आज एकीकडे बघायला गेलं तर खूप आनंदाचा दिवस आहे. म्हणजे कारण काय, आज जयंती आहे एक महान व्यक्तीची. आपण देव बघितलो नाहीत आतापर्यंत, देव आहे आहे असं म्हणतात, पण साक्षात जे देव आहे आपण कैलासवासी रावसाहेब अंतापूर साहेबांच्या माध्यमातून आम्ही बघितलो आहोत. खरा देव दगडात नसून खरा देव हा माणसात आहे. साहेबांना जेव्हा जेव्हा आम्ही भेटत होतो रावसाहेब अंतापूर साहेबांना, तेव्हा तेव्हा त्यांनी एकच त्यांची भावना राहत होती की देव दगडात नाही, देव हे माणसात आहे. लोकांना जेव्हा अडचणी पडतात ते सोडवल्यानंतर त्यांच्या त्यांच्या चेहऱ्यावर जे आनंद राहतो तेच सर्वस्व आशीर्वाद आपला आहे, असं त्यांची भावना होती. रावसाहेब अंतापूरकर साहेब काम करत असताना आम्ही त्यांना जवळून बघितलं. आमचं वय तेव्हा एकवीस बावीस वर्ष वय होतं, तेव्हा सुद्धा त्यांनी आम्हाला म्हणजे आदरयुक्त बोलत.